साकोरे ते पिंपळगाव बाजार समिती दरम्यान सुकर दळणवळण होण्यासाठी साकोरी येथील कादवा नदी तीरावर पुलाची मागणी करण्यात आली होती. विद्यमान आमदार दिलीपराव बनकर यांच्या पाठपुराव्यामुळे सदर पुलाला भरघोस निधी मंजूर होऊन हे काम सध्या प्रगतीपथावर सुरू आहे. नुकतीच या कामाची पाहणी पिंपळगाव बसवंत येथील ज्येष्ठ नेते साहेबराव देशमाने, बाळासाहेब बनकर, दिलीप देशमाने, शंकर बनकर आणि साकोरे गावचे भूमिपुत्र अनिल बोरस्ते यांनी केली. एका चांगल्या प्रतीचा मोठा पूल उभारला जात असल्यानं चिंचखेड, साकोरे, कुर्नोली, उंबरखेड, ओझर व इतर गावांना याचा प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे.
आता आपण या ठिकाणी आहोत साकोरा, जे द्राक्ष निर्यातीमध्ये एक अग्रेसर नाव आहे. साकोरा आणि उंबरखेड गावाला जोडणारा हा कादवा नदीवरील सागरी सेतू ज्याला म्हणता येईल, त्याचा उभारणीचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. आणि या ठिकाणी पिंपळावचे सोसायटीचे माजी अध्यक्ष साहेबराव देशमाने, पिंपळगाव एज्युकेशन सोसायटीचे माजी अध्यक्ष बाळूनाना बनकर, शंकराप्पा बनकर, दिलीपराव देशमाने हे खास या पुलाच्या पाहणीसाठी आले आहेत. या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य अनिलजी बोरस्ते आहेत, त्यांच्या सौभाग्यवती या गावच्या शोभाताई बोरस्ते या सरपंच आहेत. आपण साहेबराव देशमाने यांच्याकडनं जाणून घेऊ. त्यांनी अनेक राजकारण, समाजकारण, विकासाची कामं बघितलीत. काय सांगाल अण्णा तुम्ही ह्या विकास कामांच्या बाबतीत, ह्या पुलाच्या बाबतीत?
जे दिलीप काकांनी, निफाड तालुक्याचे आमदार जे दिलीप काका बनकर आहे, यांनी जो काम केलं ते एकदम त्यांच्या म्हणजे याच्या अगोदरही कोणी केलं नाही, नंतर करण्याला येणे. पण आता त्यांनी जो निधी आणला, 15 कोटीचा पूल उभारणी केला, 20 कोटीचं का हे तर कॉन्क्रिटीकरण, तर त्याला आणखी मार्केट एकदम मार्केटपर्यंत हा रस्ता जाणार आहे इथून या चौफुलीपासून ओझरच्या. तर चांगलं काम केलेलं आहे. आमदार आहे ना, आमदारांसारखं काम कोणी म्हणजे दिलीप काका बनकर यांचं काम खूप मोठं आहे. सायखेडचं झालं, चांदुरी सायखेड्याच्या पुलाचं झालं, काही वर्षाची मागणी होती 50 वर्षापूर्वीची, तर ती काका आहे म्हणून झाली. हे मान मानायचे, बाकी काही नाही असं.
नाही, राज्य शासनाकडे काकांच्या बाबतीत काय मागणी कराल दिलीपराव, काय म्हणजे?
मंत्रिपद मिळायला पाहिजे त्यांना. असे कामं त्यांचे खूप चांगली आहे तालुक्यामध्ये. प्रत्येक ठिकाणी त्या प्रत्येक गावात त्यांनी कामं घेतलेली चांगली, असं दूरदृष्टी ठेवून कामं केलेले, चांगलं काम आहे त्यांचं. म्हणूनच हे त्यावेळेला हे तिसऱ्यांदा काका आमदार झाली, आज त्यांना मतं बी चांगली पडलेली असं.
या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य अनिलजी बोरस्ते आहेत. अनिलजी, काय सांगाल या पुलाचा उभारणी किंवा याचं स्ट्रक्चर कसं आहे आणि दोन्ही गावांना आणि एकंदरीत बाजारपेठेला याचा कसा लाभ होणार आहे?
या पुलाला साधारण उंची आहे 6.5 मीटरची आणि दोन पदरी रस्ता आहे. याच्यावरून कॉन्क्रीट रोड होतो याच्यावरून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून. त्याला 19 कोटीची मंजुरी आहे. या पुलाला मंजुरी आहे. साधारण 15 कोटीचं टेंडर होतं. बिलोमध्ये त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टर दिघे साहेबांनी 12 कोटीमध्ये घेतलेलं आहे. काम एकदम प्रगतीपथावर होतं आहे. साधारण हे पूल त्यांनी सांगितलं आहे आम्हाला की आम्ही मेपर्यंत तुम्हाला ताब्यात देऊ पूल.
बरं, याचा काय फायदा होणार आहे दोन्ही गावांना?
याचा फायदा दिंडोरी तालुका निफाड तालुक्याला जोडणार आहे, निफाड दिंडोरीला जोडणार आहे. दीक्षित, अचानक, वाळो, ओझर, कुर्नोली, मोवाडी या सगळ्या गावांचा माल, जानोरी सगळ्या मार्केटला जाण्यासाठी खूप
Connectivity वाढणार.
मार्केटला जाण्यासाठी उत्तम रस्ता.
उत्तम रस्ता होणार आहे हा.
यापूर्वी या पुलासाठी अनेक प्रयत्न झाले आणि आता हा प्रत्यक्षात साकारला जातोय. काय भावना आहे साकोरेच्या ग्रामस्थांच्या, भावना काय आहे?
आदरणीय आमदार दिलीप काकांनी जे काम दिलं आहे हे अगदी प्रेरणादायी आहे. कधी न होणारे कामं आमदार काकांनी दिले, त्याच्यामुळे सतत काकांना पुढे पण लोक निवडून देतील आणि भविष्यात आमची इच्छा आहे की त्यांना मंत्रिपद मिळावं, ही आमची साकोरे ग्रामस्थांची मागणी आहे.
साखरे
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.